नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओचं शीर्षक जे आहे ते काका आणि उद्धवचे मनसुबे उधळले, त्यांनी जे षडयंत्र रचलेलं होतं महाराष्ट्रासाठी ते कसं उधळलं गेलं ह्याच्यावरती करत आहे. त्याचा आधार आहे तो अर्थातच 2024च्या लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल आलेले आहेत आणि त्यामधल्या काही पोल्सनी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाला साधारणपणे मतांची टक्केवारी किती राहील ह्याचा काही अंदाज दिलेला आहे. आणि हे जे अंदाज आहेत ते सहसा चुकत नाहीत. आपल्याला बघावं लागेल 4 जूनला अखेरची जेव्हा मतमोजणी केली जाईल त्याच्यानंतर आपल्याला खरीखुरी टक्केवारी कळेल. परंतु एक्झिट पोलच्या बाबतीत मी असं म्हणेन की ज्या जागा दाखवल्या जातात त्यांची संख्या ही अंतिम एक वेळ तुम्ही मानणार नाही, परंतु एकंदर दिशा जी आहे ती दिशा मात्र सहसा अशी उलटी फिरलेली आपल्याला दिसत नाही. जिथे जिथे अशी तुम्हाला दिसेल ते एक्झिट पोल जे आहेत ते विकत घेतलेले एक्झिट पोल असतात, परंतु ज्यांनी कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप ढवळाढवळ न करता पोल घेतलेले दिसतात त्यांच्यासाठी मात्र हे जे परिमाण आहेत ती परिमाणं दिसत नाहीत. आणि म्हणून आज जे मतांची टक्केवारी जी प्रकाशित झालेली आहे त्याच्या आधारावरती हा व्हिडिओ करते आहे. या सर्वांना पार्श्वभूमी आहे ती महाराष्ट्रामधल्या एकंदरीतच सगळ्या हालचालींची आणि घडामोडींची. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये प्रथम भाजपनी शिवसेना हा पक्ष फोडला, त्याच्यानंतर भाजपनी फोडला असं नाही, ते स्वतःहून बाहेर आले. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बहुसंख्य आमदार बाहेर पडले आणि त्यांनी खरीखुरी शिवसेना ही आपण आहोत हे सिद्ध केलं. त्यानंतर त्यांच्या सोबत जाऊन भाजपने सरकार प्रस्थापित केलं होतं. परंतु गोष्टी इथेच न थांबता त्याच्या पुढे जाऊन राष्ट्रवादी पक्षामध्ये सुद्धा असंच खिंडार पडलं. त्यांचेही अत्यंत अनुभवी नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा बहुसंख्य आमदार पक्षातून बाहेर पडले आणि आपणच राष्ट्रवादी पक्ष हा खराखुरा राष्ट्रवादी पक्ष आहे असं त्यांनी सिद्ध केलं. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये अगोदरच 4 पक्षांची गर्दी होती, त्याच्यामध्ये आणखी 2 नव्या पक्षांची भर पडली आणि मग या सगळ्यांमध्ये एकंदरीत समीकरण बदलणार कशी असा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला होता. आणि मग हे अजितदादा पवार राष्ट्रवादीतून बाहेर पडले आणि ते देखील भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये येऊन मिळाले. अखेर एनडीए मध्ये खुद्द एनडीए आहे, शिवसेनेचा एक महत्वाचा आणि सर्वात मोठा जो घटक ज्यांच्याकडे ओढून घेतला गेला ते एकनाथ शिंदे सोबत होते. अजितदादा पवारांचं सुद्धा तेच सांगितलं जातं. असे तिघे तिघे एकत्र आले तरी सुद्धा भाजपनी राज ठाकरे ह्यांच्या सोबत जाणं का पसंत केलं असा प्रश्न अनेक जण करताना आपल्याला दिसतात. परंतु आणि त्याच्याबाबत भाजपचे जे अगदी आपण म्हणू की खंदे समर्थक आहेत त्यांच्या मनामध्ये तर अतिशय असंतोष धगधगत होता असं आपल्याला बघायला मिळालेलं होतं की इतके सगळं मोदींचं यश आहे, त्यांनी केलेली उत्तम कामगिरी आहे, तुमच्या मागे आहे, दोन दोन पक्ष तुम्ही फोडून स्वतःच्या सोबत त्यांच्या सोबत सरकार स्थापन केले, ज्या सरकारने गेल्या काही महिन्यांमध्ये अतिशय चांगलं काम करून दाखवलेलं आहे आणि इतकं असून सुद्धा तुम्हाला राज ठाकरे यांची मदत का घ्यावी लागते? हे राज ठाकरे असे कोण मोठे आहेत की त्यांच्या तुम्ही वळचणीला जावं, त्यांना मनधरणी करून आपल्या सोबत यायची विनंती करावी. अगदी त्यांनी मोदींच्या सभेमध्ये सुद्धा ठाकरे आले, त्यांनी भाषण केलं, मग नंतर त्यांचं जे एकंदरीत तिथलं वागणं होतं त्याच्यावरती सुद्धा टीका केली गेली, बऱ्याच गोष्टी घडल्या आणि एकंदरीतच भाजपचे समर्थक आहेत ते काही या सगळ्या बाबतीमध्ये खुश आहेत असं दिसलेलं नाही. खरं सांगायचं झालं तर भाजपचे समर्थक जे आहेत ते सर्वच गोष्टींना नाकं मुरडत होते. त्यांना एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं हेही पटलेलं नव्हतं, अजितदादांना सोबत घेतलं हेही पटलेलं नव्हतं, राज ठाकरेंना सोबत घेतलं हे सुद्धा पटलेलं नव्हतं. तेव्हा त्यांचं मानसिक समाधान कसं करायचं हा प्रश्न ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहेत भाजपचे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर जरूर पडला असेल. परंतु एक वेळ अशी येते मित्रांनो की समर्थक जरी काही म्हणले असले तरी देखील पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घ्यावे लागतात, अप्रिय निर्णय घ्यावे लागतात आणि तसेच निर्णय फडणवीस यांनी गेल्या 2 वर्षामध्ये घेतलेले आपल्याला दिसतात. त्याच्यातलाच हा जो शेवटचा निर्णय आहे राज ठाकरे यांना आपल्या सोबत घेण्याचा, त्याच्यावरती मी बोलणार आहे. एक प्रत्यक्ष निवडणुकीचे निकाल आले, आकडे आले की त्यानंतर मी एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना सुद्धा एकत्र का घ्यावं लागलं किंवा घेतलं गेलं याच्यावरती माझे विचार मांडणार आहे. ते तुम्हाला पटतील असं नाही, परंतु मी आकडेवारी देणार आहे, त्याच्यामुळे कदाचित तुम्ही त्याच्यावरती पुन्हा विचार कराल अशी मला आशा आहे. एक लक्षात ठेवा की ह्या सगळ्याचं मी नैतिक समर्थन करते आहे असं नाही, परंतु राजकारण नीतिमत्तेवर चालत नाही. अजिबातच नीतिमत्ता नसावी असं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु समोर ज्या वेळेला तुमचा एक जो शत्रू उभा असतो आणि तो कुठलीही नीतिमत्ता न पाळता तुमच्यावरती जेव्हा हल्ले करत सुटतो त्यावेळेला तुम्हाला कुठलं शस्त्र हातामध्ये घ्यायचं असतं, तर त्याच्यापेक्षा जो कमी दर्जाचा किंवा कमी प्रभाव असलेला जो एक राक्षस असेल समजा किंवा त्याच्यापेक्षा छोटा माणूस असेल त्याच्या मदतीनेच तुम्हाला त्या दुसऱ्याचा पाडाव करावा लागतो. हे जगातलं सत्य आहे. जेव्हा आपण म्हणतो की शत्रू सामदाम दंडभेद हे आपल्याला का सांगितलं गेलेलं आहे ते आपण विसरता कामा नये. थोडक्यामध्ये परत आपण पुढे येऊ, त्याच्याबद्दल बोलू की महाराष्ट्राची परिस्थिती काय झालेली होती बघा. 2019 सालची निवडणूक तुम्ही जर का बघाल तर त्याच्यामधली जी टक्केवारी आहे ना ती अतिशय बोलकी टक्केवारी आहे असं तुम्हाला दिसेल. त्यावेळेला भाजप आणि शिवसेना एकत्र लढलेले होते, ही गोष्ट खरी आहे. परंतु भाजपने जवळजवळ 164 जागा लढवल्या होत्या आणि त्यांना 25.75% म्हणजे साधारण समजू आपण 26% थोडेसे कमी मतदान झालेलं तुम्हाला दिसून आलं. शिवसेनेला त्यावेळेला साधारणपणे 16 पूर्णांक किती टक्के मतं मिळालेली होती असं आपल्याला दिसून येतो. ही जी टक्केवारी आहे ती तुम्ही जर का एकत्र केली तर दोन्ही मिळून ह्या दोन पक्षांची टक्केवारी जी आहे ती 42% आसपास जाऊन पोचलेली होती. ह्याच दरम्यान त्यांचे जे प्रमुख विरोधी पक्ष म्हणून जे होते आणि ज्यांची युती होती, अर्थातच गेले कित्येक वर्षांची युती आहे ती, तो राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांच्या बाबतीत तुम्ही बघाल तर काँग्रेसला 15.87% आणि NCP ला 16.71% अशी मतं होती. त्यामुळे त्या दोघांची जी बेरीज आहे ती जवळजवळ 32-33% गेलेली आपल्याला दिसते. आणि मग 32-33 विरुद्ध 42 असं ज्या वेळेला गणित मांडलं गेलं तेव्हा ही बाजू जड झालेली होती NDAची, पारडं त्यांचं जड झालेलं होतं आणि म्हणून त्यांच्या पदरामध्ये 105 अधिक 56 अशा 161 घवघवीत जागा जनतेने टाकलेल्या आपण बघितलेल्या होत्या. जरी ह्या सगळ्या प्रकारामध्ये भाजपची स्ट्रेंथ कमी झालेली होती, 14 साली त्यांना 122 जागा मिळाल्या होत्या, आता 105 मिळाल्या, तरी सुद्धा एकंदरीतच आघाडी म्हणून एक यश मात्र NDAने मिळवलेलं महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेलं होतं. ही जी टक्केवारी असते मित्रांनो, ती टक्केवारी त्या त्या पक्षाची असते. असं आपण जरूर म्हणू शकतो की जिथे भाजपचा उमेदवार नव्हता आणि शिवसेनेचा होता तिथे काय फक्त शिवसेनेच्याच मतदारांनी मत दिलं असं आहे का, तर नाही, तिथे भाजपच्या मतदारांनी तिथेही मत दिलेलं होतं. व्हाईस वर्सा जिथे भाजपचे उभे होते तिथे शिवसेनेचा जो मतदार होता त्यांनीही भाजपच्या पारड्यामध्ये मतं टाकलेली होती. त्याच्यामुळे त्या कॉम्प्लिकेशन मध्ये आता आपण शिरण्याचं कारण नाही. जी पक्षाची मतं आहेत तीच त्यांची मतं आहेत असं आपण जर का गृहीत धरलं तर 42 विरुद्ध 32 असा हा जो तराजू झालेला आपल्याला दिसतो.
जे एक्झिट पोलचे निकाल आले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की ही आकडेवारी कशी फिरलेली आहे बघा तुम्ही. आजच्या घडीला सुद्धा एनडीए म्हणजे युती ही पुढे आहे आणि तिच्याकडे 46 पेक्षा जास्त टक्केवारीनी मतं खेचून घेतली गेलेली आहेत असं दिसून येतं. तर त्यांच्या विरोधामध्ये उभे असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष ह्या तिघांना मिळून जवळजवळ 43% पुढे मतं मिळालेली आहेत. याचाच अर्थ असा की या 2 टक्केवारीमधला फरक किती आहे बघा तुम्ही. 2 टक्क्यांमधला फरक हा जेमतेम 2.5 ते 3 टक्क्याचा आहे असं आपल्याला दिसून येतं. मग ही 2.5 ते 3 टक्क्याची ही जी बेरीज असेल, वजाबाकी असेल, त्याला काटे की टक्कर असं विश्लेषक का म्हणत होते हे तुमच्या लक्षात येईल. ज्या वेळेला इतकं कटोकट मतदान होणार आहे, ती टक्केवारी जी गेल्या वेळची टक्केवारी 42 विरुद्ध 32 अशा पद्धतीची किंवा 43 विरुद्ध 33 अशी, म्हणजे 10 टक्क्याचा खूप मोठा पल्ला होता. इथे आता तेवढा कुशन राहिलेला नाहीये, त्याच्यामुळे तो 2 ते 2.5 टक्क्यामध्ये कशीही मतं फिरू शकतात, कशाही सीटा फिरू शकतात हे लक्षात घ्या. आणि मग पुन्हा एकदा 1900 आकडेवारी आपण तुम्हाला सांगणार आहे. त्यावेळेला मनसे हा पक्ष स्वतंत्ररित्या उभा राहिलेला होता आणि त्यांनी 2.35% मतं ही आपल्याकडे जिंकून आणलेली होती. जागा भरपूर लढवल्या होत्या, अगदी 101 जागा लढवल्या होत्या, एकच आमदार त्यांचा निवडून आला, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण मतांची टक्केवारी तुम्ही बघाल तर 2.35% होती. आता ही जी मतं आहेत राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे ही 2.5% मतं युतीची वाढली असं मला तरी वाटतं आणि ते तुम्हाला पटेल अशी मला आशा आहे. तेव्हा आजच्या घडीला जेव्हा 46 आणि 43 याचा जेव्हा तुम्ही विचार करता त्यावेळेला ही 2.5% मतं जी आहेत किती महत्वाची होती. त्या एका आघाडीमुळे, त्या 2.5% फरकामुळे आज तुम्हाला भाजपला काही जे सर्व्हे आहेत ते 22 पर्यंत जागा देत आहेत, काही 25 पर्यंत देत असतील. आपण ती आकडेवारी शिंदे गटाला सुद्धा 9 ते 10 जागा दाखवल्या जात आहेत. त्याचं कारण हेच आहे की हा जो एक अनोखा पार्टनर होता त्याला सोबत घेण्यामध्ये भाजपला यश आलं. ही जी एक चाल खेळली गेली किंवा फडणवीस यांच्याकडून एक प्रस्ताव दिला गेला, किती मुरब्बी राजकारणी असतील तुम्हाला लक्षात येईल फडणवीस. ही अशी जी सगळी टक्केवारी असते ना मित्रांनो, हे ज्यावेळी हे राजकारण घडत असतं त्यावेळेला आपल्या समोर कोणी आणत नाही हा सगळा भाग, परंतु आताच्या घडीला जेव्हा ते प्रत्यक्षात घडताना दिसतं तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ते 2.5% सुद्धा किती महत्वाचे होते. ते 2.5% नसते आणि दोघांचं जर का तुल्यबळ असतं तर लिटरली तुम्हाला महाराष्ट्रामधल्या सीटा ज्या आहेत त्या काही शेकडा मतांनी, हजार मतांनी इकडून तिकडे गेलेल्या दिसल्या असत्या आणि केवळ निपात म्हणतो तशा परिस्थितीमध्ये दोन्ही बाजू ह्या जायबंदी झालेल्या दिसल्या असत्या. आणि म्हणून कितीही आपल्या मनाच्या विरुद्ध असलं तरी सुद्धा राज ठाकरे यांना सोबत घेणं हे भाजपला कसं हितावह ठरलेलं आहे हे आज आकड्यांमधून आपल्याला दिसतं आहे, आकड्यांमधून दिसतंय आणि ते महत्वाचं आहे. आपल्या मनातल्या कल्पना काय आहेत त्या दूर सोडा, त्यांना घ्यावं की नाही, तुमच्या भविष्यासाठी ते बरोबर आहे का नाही, लांब पल्ल्याचा विचार केला तर काय होईल, नीतिमत्तेचा विचार करायला पाहिजे की नाही पक्षांनी, हे सगळे मुद्दे हे तुम्हाला ज्या पद्धतीने सुचतात तसे मला सुद्धा सुचतात. पण अखेर कल्पना करा तुम्ही की महाराष्ट्रामध्ये मधून जर का भाजपने ह्या 20, 22, 25 जागांचा टेकू मोदींना देशामध्ये दिला नाही तर, आणि मोदींच्या जागा ह्या 300च्या खाली गेल्या तर काय झालं असतं आणि केवढा गजब उडला असता याचा विचार करा. तेव्हा अशा गोष्टी ज्या आहेत त्या टाळण्यासाठी म्हणून काही वेळेला तडजोडी कराव्या लागतात. ही तडजोड केवळ भाजपसाठी नाही, ती कदाचित राज ठाकरेंसाठी सुद्धा असेल, तेही कदाचित अस्वस्थ असू शकतात अशी तडजोड करताना. कारण उघड आहे, कधी कधी ही परिस्थिती असते की मतपेटी जी आहे ती ट्रान्सफरेबल नसते, म्हणजे केवळ दोन पक्ष एकत्र आले म्हणून त्यांचे सगळे मतदार हे एकमेकांना मत देतात असं नसतं. पण तरी सुद्धा तो सुद्धा धोका हा पत्करून ह्यांनी एकत्र यायचं ठरवलं आणि त्याचं चांगली फळं निश्चित मिळतील ह्याची मला खात्री आहे. ज्यावेळी पुन्हा एकदा फायनल फिगर्स येतील तेव्हा आपण या विषयावरती जरूर बोलू. पण मला एकच, ज्या वेळेला राजकीय पक्ष आपापल्या चाली खेळतात त्यावेळी त्याच्या मागचं जे लॉजिक आहे, तर्क आहे, तो आपल्याला अनेकदा स्पष्ट होत नसतो. परंतु घटना घडल्यानंतर जेव्हा आपण त्याचं विश्लेषण करायला जातो तेव्हा मग त्याच्यामधला जो विजडम म्हणतो आपण किंवा त्याच्यामधलं एक चातुर्य आहे ते आपल्या लक्षात येतं, बुद्धी कौशल्य लक्षात येतं. मला खात्री आहे की फडणवीस असतील, त्यांना आशीर्वाद देणारे मोदी शहा असतील, ह्यांना कुठल्याही प्रकारे भाजप पक्षाचं नुकसान व्हावं अशा पद्धतीने ते खेळी करणार नाहीत याची खात्री जर का समर्थकांनी बाळगली तर मग त्यांच्या समोर असे प्रश्न येणार नाहीत. वैयक्तिकरित्या तुमचा निराशा असेल, डिसअपॉइंटमेंट असेल, चिडचिड असेल, ती सगळी तुम्हाला जरूर जाणवेल. परंतु अंतिमरित्या जर का अखेर असंच जर का हा एक महाराष्ट्र आहे, असंच इतर राज्यांमधल्या भाजपच्या समर्थकांनी केलं तर एकंदर जी फायनल टॅली येणार आहे त्या टॅलीला आपण हानी पोचू शकतो, ही गोष्ट आपण ध्यानात ठेवायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक तुमच्या परिचितांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम असू द्या. धन्यवाद.